स्वतःचं घर सोडून आमच्या घराशेजारी कॅमेरा का लावला असे विचारणा करीत महिलेने kalyan डोंबिवली महानगरपालिकेत कार्यरत असलेले कर्मचारी कादर रेवडी यांच्या विरोधात टिळकनगर पोलीस ठाण्यात तक्रार केली आहे. kalyan पूर्व पत्रीपूल येथील राधाकृष्ण मोहन सृष्टी बिल्डिंग जवळील मोहम्मद हनीफ चाळ येथे राहणारी रहिवासी महिलेने kalyan डोंबिवली महानगरपालिकेत कार्यरत असलेले कर्मचारी कादर रेवडी यांनी स्वतःचे घर सोडून महिलेच्या घराशेजारी कॅमेरा लावल्याबाबत तसेच वारंवार धमकी व भांडण करून त्रास देत असल्याबाबत डोंबिवली टिळकनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. पाहुयात काय म्हणणे आहे त्या महिलेचे.
नम्रा तुफेल शेख, मैं वहाँ रहती हूँ राधा कृष्णा मंदिर के सामने तिलक नगर में। हम लोग आ रहे हैं, 8 दिन से हमारे को परेशान करके रखा है कादर रेवड़ी ने। वो KDMC में रहता है और ऐसा धमकी देता है, क्या मतलब मैं KDMC में मेरा कोई कुछ नहीं कर सकता है, ऐसा बोल बोल के हमारे को आते जाते आते जाते गाला गलौज देता है। अभी हम लोग इन महिला मंडल के थ्रू आए, उनमें हमने भी ये करे ले, तो कैसा हमारे को ऐसा चाहिए कि हमने NC दिए, इतने सारे लेडीज़ है, हमको हर परेशान करके रखा है। और कैमरा उसको हमने अलाउड दिए नहीं क्या कैमरा वो लगा सके। हमारे चाली में हमारे को ही फोकस करके रखा है और टॉर्चर करके रखा है कि हम लोग ये कर रहे हैं। दो नंबर मेरे को तो ऐसा परेशान करके रखा है, 2 नंबर का धंधा कर रही हूँ करके, मैं कॉरेक्स बाटले का धंधा कर रही है, मेरे हाथों के पीछे पड़े, मेरा आदमी जाता काम धंधे पे और मेरे बच्चे लेके मैं उधर रह रही हूँ। मेरा अम्मी जो है करते थे, पर अभी हम कुछ नहीं कर सकते, हमारा कुछ वास्ता नहीं है वो सब धंधों से। हमारे को ऐसा टॉर्चर करके रखे, बार बार आ रहे परेशान कर रहे, बैठना उठना हमारा हराम करके रखे ले।
किसने किया बैठना उठना?
कादर रेवड़ी है ना, वो बार बार जाके जाता है, कंप्लेंट देता है म्यूनसिपैलिटी वाले लोग को, पुलिस वाले लोग को, बहुत परेशान करके रखे हमारे को। पुलिस वाले भी आके हमारे को परेशान करते हैं, बोले तुम्हारे नाम की कंप्लेंट आती है, तुम कॉरेक्स बाटले का धंधा करते हैं, ऐसा वैसा करके।
या प्रकरणात पोलीस दबावाखाली तक्रार घेत नसल्याचा आरोप करीत सामाजिक कार्यकर्त्या विविध बचत गटाच्या अध्यक्षा प्रमिला पौडवाल यांनी या प्रकरणाची दखल घेत रामनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांची भेट घेऊन या महिलेला न्याय मिळवून देण्यासाठी आपला पाठिंबा दर्शविला.
के महिला बचत गटचे महिला कार्यकर्त्यामध्ये प्रमुख आहे. माझं नाव प्रमिला पौडवाल. जय हिंद, जय Maharashtra. आपल्या महिलांवर अत्याचार होतो हे मला सहन होत नाही. मला काल एक कानावरती आला, एक नाही दोन नाही 5-6 महिला आहे, त्यांच्यावरती हा काय नाव कुरेसी हां कादर रेवडी हा त्यांच्यावरती हां यांच्यावरती अत्याचार करतो आहे, यांच्यावरती गलत गलत म्हणजे घाणघाण शिव्या देतो, इशारे करतो. प्लस तो RPIमध्ये आहे म्हणून कार्यकर्ता फायदा घेतो. कार्यकर्त्यामध्ये आम्ही पण आहे, पण कार्यकर्त्याचा गैरफायदा घेतला नाही पाहिजे. परत तो KDMCमध्ये कामाला त्याचाही फायदा घेतो. कॅमेरा न यांना विचारता तिथं लावला आहे आणि ते त्याच्या हातात आहे, कसं ते कॅमेऱ्याचा यूज करत तो करतो. बायका कसे पण बसतात उठतात त्यांना बघत राहतो. आणि जर बायका जर बोलायला गेले तर डायरेक्ट स्वतः पोलिसांना बोलवतो, म्हणजे यांच्यावर अति करतात. आणि या बायका सामान्य बायका आहे, यांना रोजचं पडलेलं आहे, यांना यातलं काहीच माहीत नाही, पोलीस स्टेशनला कसं जायचं, पुढे काय करायचा. पण माझ्या ह्याच्यामध्ये बचत गटामध्ये बायका आहे, काल माझ्या कानावर आला म्हणून यांना आता मी पुढेपर्यंत नेणार आहे. शक्य झालं तर मी कमिशनरपर्यंत पण जाईल.
पोलिसांनी सांगितलं आता आम्ही आल्यानंतर यांची NC घेतली, त्याच्या अगोदर घेतली नव्हती, मी आल्यानंतर घेतली आहे. आता बोलतो आम्ही कारवाई करू. आता हे लोक करतायत की नाही ते बघू, नाही तर मी पुढे जाणार आहे, महिलांना न्याय देणार. जय हिंद, जय Maharashtra.
मानक पालिका कर्मचारी कादर रेवडी यांना विचारणा केली असता त्यांनी मात्र सदर आरोप हे खोटे व बिनबुडाचे असल्याचे प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितले.
कादर रेवडी, मी माता सावित्रीबाई फुलेचे अध्यक्ष आहे. माझ्या एरियामध्ये 4-5 मुलं असे आहेत की ते रिक्षामध्ये बसून गांजा विकतात आणि गांजा पितात. त्यांना मी विरोध केला तर त्यांच्या बायकामध्ये येऊन आम्हाला त्रास देतात. ते माझ्या मुलाचं नाव खोटं खोटं घेतात आहे आणि त्यांच्या बायका मुली त्यांना त्यांच्या नवऱ्यांना सपोर्ट करत आहे, मुलांना सपोर्ट करत आहे. समोर बसून गांजा पितात त्यांच्या रिक्षामध्ये बसून आणि विकतात पण. साजिद शेख, इस्माईल सय्यद आणि इम्रान सय्यद आणि चंद्रकांत जाधव हे तिघे चौघे मिळून तिथे रिक्षात त्यांच्यासमोर बसून, लेडीज समोरच बसून पितात, विकतात. आणि आम्ही विरोध करायला गेल्यावर आम्हाला टार्गेट करतात. माझ्या जवान मुलांना टार्गेट करतात. माझे मुलं ग्रॅज्युएशन शिकलेले आहेत. मला मेंटली हॅरॅसमेंट झालेलं आहे, मला टेन्शन झालेलं आहे खूप. मला माझ्या डोक्याला खूप हेडेक झालेलं आहे हे बघून, माझ्या मुलांना टार्गेट करतात म्हणून. म्हणून मी
त्यांनी असं सांगितलं की त्यांच्या घराच्या इथं कॅमेरा न लावता त्यांनी आमच्या घराच्या इथं कॅमेरा लावले आहेत.
नाही नाही,
आम्ही जिथं बसतो तिथंच त्यांनी कॅमेरा लावले.
माझी गाडी लागणार आहे तिथे. माझी गाडी आली 8 लाखाची, त्यासाठी मी कॅमेरा तिथे लावला. ह्याच्या आधी माझ्या गाडीचे चाक तोडले गेले, माझ्या गाडीतलं पेट्रोल चोरी केलं गेलं. ते तिथं जिथं जे ते गांजा पिणारे बसतात ना, त्यांनीच ते केलेलं आहे. त्यासाठी मी तिथे लावलेलं आहे. आणि माझी आता सध्या नवीन गाडी आलेली आहे, त्यासाठी मी तिथे कॅमेरा तिथं लावलेला आहे. त्यांच्या घराचा काहीही संबंध नाही आहे. त्यांना रिक्षा बाहेर लावायला सांगायचं ना दादा तुम्ही, काय ते त्यांना खास तिथं समोर बसून गांजा प्यायचं असतं म्हणून तेवढ्या अडचणीमध्ये रिक्षा लावली त्या लोकांनी आतमध्ये. हां, या बायका विरोध करायला गेल्यावर बायका येतात आम्हाला टार्गेट करायला, माझ्या मुलांना टॉर्चर करायला. आणि मुद्दाम माझ्या मुलांचे नावं घेतात, काही शिवीगाळ. आणि ह्यांचे मुलं गांजा पिऊन शिव्या देतात आम्हाला घरापर्यंत येऊन. माझ्याकडे CCTV footage पण आहे आता. त्यांचा काय संबंध माझ्या दारात यायचा बोला, माझ्या घरापर्यंत यायचा त्या इम्रानचा काय संबंध? हां, माझ्या दुकानवाल्यांना त्रास देतात. माझ्या त्या पानटपरीवाल्याकडनं दम देऊन पैसे आणतो तो इम्रान, आणि परत ते ऊसवाला त्याला मारून त्याच्याकडनं पैसे घेतात. 5-5 ग्लास फुकटचे ज्यूस घेऊन येतो तो इम्रान, इम्रान सय्यद म्हणून, गांजा पिचे गांजेच्या नशामध्ये बोला. हां, आणि ते पाणीपुरीवाल्याला दम देतो आणि 4-4 5-5 प्लेट पाणीपुरी शेवपुरी घेऊन येतात तिथून, त्याला दम देऊन, तो इम्रान सय्यद म्हणून गांजेच्या नशामध्ये. आम्ही जाऊ दे म्हणून सोडून देतो, जाऊ दे. आम्ही त्याला आमच्या दुकानवाल्यांना ओरडतो. माझे 2 दुकान आहे मोनसृष्टीकडे, एक ऊसाची गाडी आणि ते पाणीपुरी. ते पानटपरीवाल्याला पण दम देतात, पैसे पैसे दे, पैसे दे म्हणून, बिडी दे, सिगरेट दे, माचीस दे म्हणून. इम्रान सय्यद आणि तो इस्माईल सय्यद जाऊन तिथे गांजेच्या नशामध्ये आणि साजी देऊन तिथे आम्हाला दम देतो तिथे.
या प्रकरणात आता परस्पर विरोधी तक्रार दाखल झाली असून पोलीस तपास करीत आहेत. विशाल वाघमारे, janshakti, kalyan.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच janshakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.